Hi friends, #Hitika Chougule या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. तर 13 फेब्रुवारीला माघी गणेशोत्सव साजरा केले जातात. तर यावर्षी आमच्या एरियात म्हणजे साकीनाकामध्ये पण माघी गणेशोत्सव साजरा केलेले आहेत. तर हा पहिला वर्ष आहे. तर आम्ही यावर्षी जे आहे 5 दिवसाचा गणेशोत्सव साजरा केलेला आहे. म्हणजे 5 दिवसाचे गणपती बाप्पा बसवलेले आहेत. आणि इथे दर दिवशी भजन होते. मग काय ते काय काय लहान पोरांसाठी कार्यक्रम ठेवलेला डान्सचा. आणि आज जो आहे इथे मंगळागौरीचा कार्यक्रम चालू आहे. बाकीचं काही शूट करता आलं नाही, पण जे शूट करता आलं ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. इंस्टाग्रामची ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि आमचा व्हिडिओ दर संडेला असतात रात्री 8च्या नंतर, नक्की बघा.
नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, नाही नाही आला कोणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना. त्या गावचा त्या गावचा त्या गावचा त्या गावचा, बाजार नाही आला कोणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना. त्या गावचा त्या गावचा त्या गावचा त्या गावचा, सोना नाही आला कोणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना. त्या गावचा त्या गावचा त्या गावचा त्या गावचा, शेती नाही मला चोरी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना, नाच घुमा नाचू मी कशी नाच घुमाना.
नकुलबाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. नकुलबाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली नाचली, गंगेत नेऊन टाकली. एक टिकली नाचली, गंगेत नेऊन टाकली.
कार्यकर्त्यांना विशेष सूचना, त्यांना खुर्ची द्यावे. ए, चला गं, आता आपण नाव घेऊया. नको बाई, मी नाही पहिले नाव गीतालाच घेऊ दे. अहिल्या, द्रौपदी, मंदोदरी, तारा, पाचवी असते सीता, मनोहर पंतांच्या संसारात मी होईन गीता. आजीबाई, तुम्ही घ्या बघू नाव आता.
हा, मग घेते घेते. आता मी नाव घेते. एवढा मोठा भोपळा. भोपळा नाही का?
भोपळा.
आणि त्याची भाजी केली किसून आणि अनंतरावांचं नाव घेते.
कशावर बसून?
अगं, आपल्या ते खुर्चीत बसून, समजलं काय?
कार्यकर्त्यांना विशेष सूचना, त्यांना खुर्ची द्यावे. कार्यकर्त्यांना विशेष सूचना, त्यांना खुर्ची द्यावे.
ओ, लवकर घ्या.
मकर संक्रांतीचा असतो काळ्या कपड्याचा ट्रेंड, चंद्रकांतराव माझे बेस्ट फ्रेंड.
चांदीच्या ताटात मेहंदीचे कोन, चांदीच्या ताटात मेहंदीचे कोन, माधवरावांनी दाखवला मला हम आपके है कौन.
टाकते राज्यात, तुकाराम महाराजांचं नाव घेते मोदीच्या राज्यात.
बायकोने दिला चहाचा कप, बायकोने दिला चहाचा कप, मी मागितली बशी. माझी बायको शिल्पा, तुम्ही सगळे सांगा नाचली कशी?
हे बघ, लग्नातून खूप संगीतात बोललो, आता नाव घेतो. आतघर मधघर मधल्या घरात खुटी, खुटीला झोळणा, झोळण्यात डबी, डबीत काजवा, संगीताचं नाव घेतो बेंडवाजा वाजवा.
द्राक्षाच्या वाडीवर रुमाल टाकते येऊन कृष्णरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हे इथं माग क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स, माधुरीचं नाव घेतो सात जणांमध्ये माझ्यासाठी फिक्स.
फोन केला तरी लाईन लागते व्यस्त, सविताच्या प्रेमात बुडलेला असतो मी जबरदस्त.
मराठीत म्हटले अनुवादले. ओम शांती शांती शांती. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया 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 विनायक मोरया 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 वरदविनायक मोरया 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 वरदविनायक मोरया मोरया.
तर अशा प्रकारे हा होता 5 दिवसाचा गणपतीचा माघी गणपतीचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेले बेल आयकॉन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला बाय, आता भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.